भुवनेश्वरमध्ये नदीत सापडले पाचशे वर्षांचे श्रीकृष्ण मंदिर. ओडिशाची राजधानी भुवनेश्वरजवळील महानदीत पाचशे वर्षांपूर्वीचे भगवान श्रीकृष्णाचे मंदिर सापडले आहे. हे मंदिर अचानकपणे नदीत दिसू लागल्याने भक्तांची गर्दी उसळली आहे. N I T A C H या संस्थेच्या प्रकल्पादरम्यान दीपक कुमार नायक आणि रवींद्र कुमार यांच्या मदतीने हे मंदिर शोधण्यात आले. स्थानिकांनी सांगितले की हे मंदिर पूर्वी पद्मावत नावाच्या गावात होते, जे एकोणिसाव्या शतकातील महापुरात बुडाले. काही लोकांच्या मते येथे बावीस मंदिरं होती, पण श्रीकृष्णाचे मंदिर सर्वात मोठे होते. सात जून रोजी मंदिराचा भाग नदीतून दिसू लागल्यावर शोधमोहीम राबवली गेली. पंधराव्या सोळाव्या शतकातील मंदिर शिल्पशैली आणि दगडांच्या आधारे त्यांचे प्राचीनत्व ठरवले जात आहे. हे मंदिर एक ऐतिहासिक व सांस्कृतिक ठेवा म्हणून ओळखले जात आहे.